रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायाचा एक प्रसिद्ध अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. आशा हे समूळ खणोनी काढावी, तेव्हाची गोसावी व्हावे तेने. नाही तरी सुखे असावे संसारी, फजित दुसरी करू नये. आशा मारुनिया जयवंत व्हावे, तेव्हाची निघावे सर्वातुनी. तुका म्हणे जरी योगाची तांतडी, आशेची बिबुडी करी आधी. असा हा अतिशय प्रसिद्ध असा अभंग महाराजांनी सांगितलेला आहे, लिहिलेला आहे. तेव्हा यावर आपण चर्चा करूया. आता महाराज म्हणतात, आशा हे समूळ खणोनी काढावी, तेव्हाची गोसावी व्हावे तेने. आशा, आकांक्षा, पाश, षड्रिपू हे सर्व अगोदर खणून काढायचे, म्हणजे समूळ नष्ट करायचे, सोडून द्यायचे, त्यामधून मुक्त व्हायचं. आणि तेव्हाच काय व्हायचं? गोसावी व्हायचं. गोस्वामी म्हणजे तो शब्द आहे गोस्वामी. तेव्हा गोसावी म्हणजे असं साधू की ज्यांनी आपल्या इंद्रियावर पूर्णपणे स्वामित्व मिळवलेलं आहे, ताबा मिळवलेला आहे, ते गोस्वामी. गोसावी आपल्या इंद्रियावर ताबा मिळवलेले आहे असा साधू, असे संत, ते गोसावी. आणि महाराज म्हणतात की गोसावी कोण व्हायचं, साधू संत कोण व्हायचं? ज्याने आपल्या इंद्रियावर पूर्णपणे ताबा मिळवला त्यांनी. आशा अगोदर खणून काढायची, मोहपाशापासून अलिप्त व्हायचं, षड्रिपू बाजूला करायचे. नाही तर परिस्थिती वाईट आली, बिकट आली म्हणून मग साधू व्हायचं, बरोबर आहे का? नाही. कारण परिस्थिती वाईट आली म्हणून जर साधू झाला असेल तर त्याची आशा कुठे खणून काढली त्यानं? नाही. षड्रिपूचा त्याग केला का? नाही. मोहपाशापासून दूर गेला का? नाही. गोस्वामी झाला का? नाही. आणि तेच महाराजांना म्हणायचं आहे की तुम्हाला साधू जर व्हायचं असेल तर काय व्हावं लागेल? तुम्हाला अगोदर आशा खणून काढावं लागेल, आशा खणून काढावं लागेल, मोहपाशातून मुक्त व्हावं लागेल, लोभातून मुक्त व्हावं लागेल. पुढे महाराज म्हणतात, नाही तरी मुखे सुखे असावे संसारी, फजिती दुसरी करू नये. नाहीतर काय करायचं? सुखाने आपला संसार करायचा, दुसरी फजिती करायची नाही, त्या मार्गाला जायचं आणि आशा सोडायची नाही.
बघ, धड हेही होत नाही आणि तेही होत नाही, पापाचा धनी तो होऊ शकतो. आपण पाहतो प्रचंड प्रमाणामध्ये धनसंपत्ती काही लोक गोळा करतात आणि सांगतात की आम्ही संन्यासी आहोत, साधू आहोत. हे महाराजांना मान्य आहे का? नाही. षड्रिपूंचा ज्यानं त्याग केला तो साधू, तो संत आणि त्याच्या बोलण्याला किंमत. पुढे जे महाराज म्हणतात की नाहीतर मग काय करायचं, असं जर जमत नसेल तर मग आपला संसार जो आहे तो सुखानं करावा आणि प्रपंचामध्ये राहून परमार्थ करावा. त्याचे मार्ग महाराजांनी सांगितले आहेत आपल्याला. फजिती करून घेऊ नये, म्हणजे धड परमार्थही होणार नाही आणि प्रपंचही होणार नाही. परमार्थामध्ये गेला सर्व सोडून, परंतु लक्ष सर्व इकडेच. बघ होईल का बरोबर? कोणतंच बरोबर होणार नाही. पुढे महाराज म्हणतात आशा मारुनिया जयवंत व्हावे तेव्हाची निघावे सर्वातुनी. आशा आकांक्षा ज्या आहेत त्यांना मारून टाकायचं, त्या नष्ट करायच्या, त्यावर विजय मिळवायचा. त्यावर काय मिळवायचा? विजय मिळवायचा. शत्रूवर विजय मिळवणं एक वेळ सोपा आहे, परंतु इच्छा आकांक्षा याविषयी किंवा यावर विजय मिळवणं हे सर्वात कठीण कर्म आहे. षडरिपूवर सुद्धा विजय मिळवणं सर्वात कठीण आहे. आणि महाराज तेच सांगत आहेत आपल्याला, काय? आशा मारुनिया जयवंत व्हावे तेव्हाची निघावे सर्वातून. सर्वांमधून तुम्ही निघू शकता, या संसाराचा प्रपंचाचा त्याग करू शकता, परंतु केव्हा? जेव्हा तुम्ही आशा आकांक्षा मारून टाकाल, त्यावर विजय मिळवाल, तेव्हा तुम्ही यामधून अलिप्त होऊ शकता, तेव्हा तुम्ही त्यामधून निघू शकता. माऊली तुका भले जरी योगाची तातडी आशेची बिबुडी करी आधी. तुकाराम महाराज म्हणतात जर तुम्हाला एखादी गोष्ट घडावी अशी इच्छा असेल, तुम्ही योगी व्हावं असं जर वाटत असेल तर काय करा, आशेची जी बिबुडी आहे ती आधी करा. जे आशा आकांक्षा ज्या आहेत त्या अगोदर निर्बीज करा. बिबुडी करा म्हणजे बिबुडी म्हणजे निर्बीज करा, निर्बीज करा, मुळापासून उपटून टाका, अजिबातही राहिला नाही पाहिजे. आणि तेव्हा कुठे तुम्हाला योग करता येईल, योगाचं सामर्थ्य तुमच्या अंगी येईल, योगी तुम्ही व्हाल. तो योगी. हे संत तुकाराम महाराज म्हणतात आपले, आपण नाही. योगी योगी होण्यासाठी काय करावं लागेल? योगाची तातडी जर असेल तर आशेची बिबुडी करी आधी. आशा आकांक्षा जी आहे त्याचं अगोदर निर्बीजीकरण करा, त्या मुळापासून उपटून टाका, खणून काढा. असा संत तुकाराम महाराजांचा अतिशय सरळ आणि सुंदर असा अभंग आहे माऊली. तेव्हा सांगत असताना काही चूक वगैरे झाली असेल तर मला माफी असू द्या. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली. एकदा हा अभंग ऐकूया. आशा हे समूळ खणोनी काढावी, तेव्हाची गोसावी व्हावे तेने. नाही तरी सुखे अंसावे संसारी, फजिती दुसरी करू नये. आशा मारुनिया जयवंत व्हावे, तेव्हाची निघावे सर्वातुनी. तुका म्हणे जरी योगाची तांतडी, आशेची बिबुडी करी आधी. राम कृष्ण हरी माऊली. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.